शुक्रवार दिनांक 28 जून ते गुरुवार दिनांक 18 जुलै 2024 पर्यंत चालणारी मोहोळ तालुक्यातील अंकोली येथील भैरवनाथ प्रासादिक दिंडी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळीहून आळंदीकडे आज शुक्रवारी रवाना झाली. जवळपास 100हून अधिक वारकरी या दिंडीत सहभागी होणार असून प्रत्यक्षात ते आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी येथून आळंदीकडे रवाना झाले. सर्वप्रथम रवाना होण्यापूर्वी दिंडी सहभागी होणाऱ्या गावकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर दोन्ही चारचाकी वाहनाची पूजन सामाजिक कार्यकर्ते अशोक कापसे, मनगोळी गावचे तंटामुक्त समितीचे सचिव कुमार मस्के, युवा नेते वाल्मिक घंटे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते अशोक कापसे, तंटामुक्त समितीचे सचिव कुमार मस्के, युवा नेते वाल्मिक घंटे, हबप अभिमान घंटे, हबप प्रभुलिंग सरुगोड, राजकुमार घंटे, शमशापूरचे हबप लक्ष्मण पाटील, मधुकर घंटे, विजय घंटे, माजी सरपंच समाधान घंटे, विकास मस्के, बलभीम चव्हाण, मळशीद एलगोंडे, सौदागर आंबोळे, मच्छिंद्र ऐवळे, प्रकाश घंटे, अमोक्षिद घंटे, रियाज नदाफ, विठ्ठल सल्ले, मोनुद्दीन उर्फ बुड्डा नदाफ, राजूभैया तांबोळी, चंदू तांबोळी, मलकरी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या दिंडीत बालकीर्तनकार हबप प्रज्ञादिदी पुजारी यांच्या प्रमुख उपस्थित असणार आहे. हबप सागर कोळी, हबप दत्तात्रय घंटे, हबप शिवाजी मलपे, हबप गणेश दंडस, हबप विजय साळुंके, हबप प्रशांत पुजारी, हबप बाळासाहेब कुंभार यांच्यासह हरी भजनी मंडळ, अन्नपूर्णा माता मुलींचे वारकरी शिक्षण संस्था चाकलंबा, जिल्हा बीड, अखिल भारत भाविक वारकरी मंडळ महाराष्ट्र राज्य आदींची उपस्थित असणार आहे.
हरी, आज मनगोळी येथून माऊलीच्या पालखीमध्ये आम्ही सहभागी होण्यासाठी आम्ही स्वतः स्वतंत्र दिंडी काढलेली आहे. दिंडीचं नाव भैरवनाथ प्रासादिक दिंडी सोहळा असं असून आम्ही माऊलीचं प्रस्थान झाल्यानंतर 29 तारखेला प्रस्थान, 30 तारखेला आम्ही आळंदीमधून हालून मुक्कामी पुण्याला 2 दिवस मुक्काम करतो आणि गावातले जे आजूबाजूचे लोक आहेत, नंदूर, मनगोळी, अंकोली, गावडेवाडी, कंदलगाव या सगळ्या गावची मिळून आम्ही 100 जण वारीला जात आहोत. आता हे आमच्या वारीचं दुसरं म्हणजे स्वतःची दिंडी काढून दुसरं वर्ष आहे. तरी आम्हाला गावकऱ्याकडून तसंच पंचक्रोशीतील गावकऱ्याकडून भरपूर सहकार्य मिळालं आहे. त्यांचं सहकार्य असंच राहू दे ही विठ्ठलाची चरणी प्रार्थना करतो.
आळंदी ते पंढरपूर साधारण पायदिंडीचा किती दिवसाचा प्रवास आहे?
18 दिवस.